हॅलो दोस्तो, तर आज मी बनवते कटोऱ्याची भाजी. कटोरे खूप छान असतं, ह्या दिवसात खायला पाहिजे, पौष्टिक असतात आणि खूप म्हणजे चविष्ट भाजी येते यांची ही. कटोरे हे फक्त पावसाळ्यात हिवाळ्यात येतात, खूप छान लागतात. तर चला मग कसे बनवायचे दाखवते. आधी मी हे धुवून घेते. धुवून मी कापून घेतल्याने याचे ना बिया काढून घ्यायच्या, जे निंबड असतात ना त्या बिया काढून घ्यायच्या आणि फक्त याच्या बिया राहू द्यायच्या. तर इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आणि थोडेसे हे वाफून घेईल थोडंसं नॉर्मल, आणि याच्यात चवीनुसार थोडंसं मीठ पण टाकायचं. नॉर्मल मीठ टाकायचं, जास्त मीठ नाही टाकायचं कारण आपण भाजीत पण मीठ टाकते. इथं मी वाफू देईल आणि पंधरा वीस मिनटं वाफू देईल. इथं झाकण लावून मी मस्तपैकी वाफू देईल. तोपर्यंत चला मग आपण बाकीची तयारी करून घेऊया. तर बाकीची तयारी ही की कांदा टोमॅटो घेतला मी आणि लसूण ख याच्यात ख काटून घेतलेला आहे. त्यानंतर मग आपले पंधरा वीस मिनटं झालेले आहेत, बघूया कसे झाले आपले कटोरे. हे बघा, हे मस्तपैकी होऊन गेलेले आहेत. आता यांना मी का ही करून घेते. ते काढून घेतल्यानंतर तेल टाकलं, तेलामध्ये जिरं टाकलं. जिऱ्यानंतर मग मी इथं चांगलं जिरं तडकलं का मग इथं लसूण टाकेल. लसूण बी चांगला गोल्डन होऊ देईल, गोल्डन फ्राय करून घेईल. आता इथं जिरं मी चांगलं फ्राय करून घेईल. नंतर मग कांदा टाकला, कांदा बी चांगला गोल्डन फ्राय होऊ द्यायचा, तोही चांगला शिजून घ्यायचा आणि गो हे होऊ द्यायचा. त्याच्यानंतर मग टमाटा टाकायचा, टमाटो बी आपला चांगला शिजून घ्यायचा आहे. हे बघा, टमॅटो आता थोडासा चांगला म्हणजे मस्तपैकी शिजून घ्यायचा आहे. जेवढा चांगला शिजेल लागलं तर थोडंसं मीठ टाकायचं. मीठमुळं का टमाटा लवकर शिजून जातो. तर इथं बघा मी पंधरा वीस मिनटं चाळू देईल, होऊ देईल. आणि हे बघा, याच्यानंतर पंधरा वीस मिनिटांनी कांदा मस्त लसूण बी आणि टमाटा बी चांगला शिजून गेलेला आहे. आता इथं मी आपले जे मसाले ते टाकायचे, जसं लाल मिरची, गरम मसाला, हळद आणि हिंग, धनिया पावडर, हे सगळं आपले जे मसाले आहेत ते टाकायचे. आपले चवीनुसार टाकायचे, तिखट गोड तिखट पिखट कसं लागतं त्या हिशोबाने. आता मी थोडीशी तिखट बनवते, स्पायसी बनवते, कारण की कटोऱ्याची भाजी थोडी स्पायसी असते तर चांगली लागते, तिखट असते ना ती खूप छान लागते. आणि म्हणून मग मी इथं थोडीशी नॉर्मल तिखट बनवेल. तुम्ही तुमच्या हिशोबाने बनवू शकता, त्या चवीनुसार घेऊ शकता. तर इथं मी आता मसाला चांगला करसून घेईल आणि त्याच्यानंतर म्हणजे आपण कटोरे इथं फ्राय केलेले ते टाकून घेऊ.
आणि मस्तपैकी आता हे मिक्स करून घ्यायचे आणि थोडंसं पाणी टाकायचं. आता तुम्हाला सुकी पाहिजे असेल तर थोडंसं टाकू शकता, रस्सा पाहिजे असेल तर तुम्ही जास्त बी टाकू शकता. पण मग माझं मला तर ही सुकी भाजी जास्त चांगली लागते. नंतर मग चवीनुसार मीठ टाकायचं आणि मीठ टाकताना एवढं लक्षात ठेवायचं, आपण आधी पण मीठ टाकलेलं आहे म्हणून मग इथं आता थोडंसंच टाकायचं. नंतर नंतर मग इथं पाणी सोडायचं, पाणी जेवढं लागलं तेवढं पाणी टाकायचं आणि मस्तपैकी ही शिजू द्यायची. आणि नंतर मग खूप सुंदर लागते ही शिजल्यानंतर, इतकी छान लागते ना भाजी, खूप छान. या दिवसात ती खायला पाहिजे, थंडीच्या दिवसात. तरी बघा आता ही मी शिजू देईल, चांगले उकळ फुटू देईल. त्यानंतर मग थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकेल. शेंगदाण्याचं कूट नॉर्मल शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. बघा इथं उकळायला लागलेली आहे. हे शेंगदाण्याचं कूट मी शेंगदाणे भाजून मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले, मी बारीक करून ठेवते. आणि त्यानंतर आपल्या आता भाजी तुम्हाला सुकी पाहिजे असेल तर जास्त टाकू शकता, तर नाही पाहिजे तर तुम्ही आणि शेंगदाणे नाही बी टाकले तरी चालतील, तसं काहीच नाही, शेंगदाणे टाकायलाच पाहिजे असं काही नाही, उलट नाही टाकले तरी चालतं. तर मग आता ही मी इथं शिजू देईल चांगल्यापैकी, पाणी पूर्ण येऊ देईल आणि नंतर मग आपली भाजी ही तयार आहे. हे बघा तुम्ही बघू शकता इथं आपली भाजी तयार आहे. हे बघा एवढं मस्तपैकी सुकी झालेली आहे. बघा मी सुकी पूर्ण सुकी होऊ दिलेली, रस्सा पाणी बिलकुल नाही ठेवणार आहे, कारण की ही पूर्ण सुकी झालेली चांगली. तर ही माझी छोटी कटोऱ्याची भाजी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.